तीस बारा दोन हजार चोवीसचे बाजारभाव गवार पन्नास ते सत्तर रुपये भेंडी वीस ते चाळीस रुपये टोमॅटो पाच ते तेरा रुपये वटाणा पन्नास ते पंच्याहत्तर रुपये घेवडा बारा ते पंचवीस रुपये दोडका पंचवीस ते चाळीस रुपये मिरची वीस ते चाळीस रुपये भोपळा चार ते आठ रुपये काकडी दहा ते सोळा रुपये हिरवी काकडी दहा ते सोळा रुपये फापडा दहा ते वीस रुपये कारले पंधरा ते तीस रुपये डांगर पाच ते दहा रुपये फ्लावर तीन ते सात रुपये कोबी पाच ते आठ रुपये वांगी पाच ते पंधरा रुपये ढोंगळी वीस ते पस्तीस रुपये तोंडली वीस ते चाळीस रुपये शेवगा पन्नास ते शंभर रुपये चवळी पंधरा ते पस्तीस रुपये घोसाळी दहा ते वीस रुपये कोथिंबीर दोन ते पाच रुपये जोडी मेथी तीन ते सहा रुपये जोडी शेपो तीन ते सात रुपये जोडी पुदिना दोन ते पाच रुपये जोडी बीन्स वीस ते चाळीस रुपये भुईमुग शेंग पंचेस ते सत्तर रुपये गाजर दहा ते वीस रुपये बीट दहा ते पंचवीस रुपये ढेंबे दहा ते वीस रुपये आले पंधरा ते तीस रुपये भरीत वांगे आठ ते वीस रुपये जळगाव वांगे बारा ते वीस रुपये पालक दोन ते सात रुपये जोडी कांदापात पाच ते बारा रुपये जोडी स्वीटकॉर्न बारा ते अठरा रुपये कलिंगड चार ते दहा रुपये खरबूज पंधरा ते तीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच ही लिंक भाजीपाला करणाऱ्या शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून देण्याची मदत करा